तो रावजी आज आपल्या गावामध्ये मी आलो खर तर नाव आपलं चर्चेत आहे लोकसभेच्या चर्चेत आहे एवढ्या चांगल्या सुरेश लांडगे साहेब या चांगल्या कार्यक्रमामध्ये महाराजाचं समर्थन हे कधी बोलणार नाही कधी खोटं बोलत नाही सगळेजण माणूस होते आता गुरुवारी आहेत नाव घेत नाही त्यांची सुद्धा इच्छा होती की मी लोकसभा लढावी अशी सगळ्यांची इच्छा होती पण मी जाहीरित्या सांगतो अनिल बाबू मी अजिबात लोकसभा लढणार नाही जोपर्यंत ना, ह्या ना, ना। उदगीरचा किंवा तुमच्यामध्ये तुम्ही डॉक्टर आहात पी एच डी आहात आणि काय माहित नाही पक्ष काय करील परवाच एक मीटिंग चंद्रकांत